नमस्कार, मी विनीत मोरे, आपला माणूस व्हीएम युट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन ठिकाण. तर आपण नवनवीन विषय घेत असतो, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती घेत असतो. तर आपल्यासोबत एक सीए आहेत ज्यांचं नाव आहे योगेश ठोंबरे. हे खोणी गावातले आहेत, डोंबिवलीमधील खोणी गाव आहे, तिकडचे आहेत. आणि त्यांची आई भाजी विक्रेती आहे, भाजी विकायची आणि भाजी विकत असता असताना त्यांनी मुलाला सीए बनवलं. पण नक्की हा प्रवास कसा होता, कसा खडतर प्रवास त्यांच्या मुलाने साध्य केला आणि आईने त्याच्यामागे काय मेहनत घेतली, काय सपोर्ट केला, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हा दोघांचे पण हार्दिक हार्दिक स्वागत आपला माणूस व्हीएम युट्यूब चॅनलवर. तर माझा पहिला प्रश्न आईंनाच असेल की तुम्हाला असं का वाटलं की मुलाला सीए बनवावं?
माझा मुलगा हुशार होता. पहिलीपासून तर पंधरावीपर्यंत नापास नाही झाला, म्हणून मला वाटलं का मी सी एच करेन.
अच्छा, जेव्हा सीए करायचं तुमच्यात विचारलं की मुलाला सीए करावं, पण सीए करताना जर बघायला गेलं तर खर्च खूप असतो आणि आपण भाजीचा व्यवसाय करतो, तर त्याच्यातून तुम्ही कसं काय मॅनेज केलं सगळ्या गोष्टी?
घरातले खर्च मी कमी केला आणि त्याच्यासाठी मी पैसे उरून ठेवायचो, कारण मला माहिती आहे एवढी फी भरायला लागेल.
हम्म.
मग तसा मी जास्त माल भरायला लागलो.
अच्छा अच्छा, म्हणजे जास्तीत जास्त आपण लोकांना कसं काय भाजी देऊ शकतो आणि त्याच्यातून जी इन्कम येईल ती मुलाच्या शिक्षणासाठी आपण वापरू शकतो.
हो हो. हो. वापरू शकता.
अच्छा, तर खूप असं म्हणजे असं सपोर्टिव्ह आई जर असेल तर नक्कीच मुलगा कुठे ना कुठेतरी यशस्वी होतो, हे आपण बघू शकतो. अजून एक माझा प्रश्न होता की सीए बनण्यासाठी जो खर्च लागतो तो खूप असतो आणि जर आपली म्हणजे व्यवसाय जो आहे भाजीचा कधी वर असतो कधी खाली असतो, त्याच्यातून तुम्ही कसं काय गणित मॅनेज केलं की कसं काय आपण हे केलं?
मी थोडा जास्त माल भरायला लागलो आणि मग घरातला खर्च कमी केला आणि मग त्याच्यासाठी मी एक डबा मांडला आणि मग ते पैसे मी साचून ठेवायचो आणि मग त्याची फी भरायसाठी मग तेव्हा ते खोलायचो.
कमी. अच्छा, ओ, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी सांगितले की त्यांनी वाचवून वाचवून जो पैसा उरला तो फक्त मुलाच्या सीए साठीच केला. तर खूप चांगल्या पद्धतीने ते सांगितलं. आता आपण योगेश दादांकडे जाणार आहोत आणि योगेश दादांकडून जाणून घेणार आहोत की ह्या मागचा खडतर प्रवास काय होता, त्यांनी त्याच्यासाठी अभ्यास काय केला आणि त्यांना कसं स्ट्रगल करावं लागलं हे आपण जाणून घेणार आहोत. तर दादा, आईंनी तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला सपोर्ट केला, पण तुमची काय त्याच्या मागची मेहनत होती? कारण सीए जर बघायला गेलं तर आपल्याला तो विचार जवळजवळ सातवी आठवी पासून म्हणजे नक्की सीए काय असतं हे आपल्याला थोडंफार माहिती असतं, पण त्याच्यासाठी देखील अभ्यास करावा लागतो आपल्याला की आपण नक्की सीए होऊ शकतो का, कारण हा जर विचार आपल्याला आठवीत आला तरच आपण पुढे जाऊन सक्सेस होऊ शकतो आणि सीए होऊ शकतो. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
की ज्या वेळेला जर बघायला गेलो की सी ए म्हणजे पहिली संकल्पनाच माहिती नव्हती.
हम्म.
मित्रांकडनं फक्त ऐकलेलं होतं किंवा ते दोघे करणार होते किंवा मित्र बोललेला की चल करू म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
तर एवढं काय मी बा बारावीला असताना लक्ष नव्हतं दिलं आणि कधी म्हणजे माहिती पण नव्हतं की एवढं काय आपण करणार आहोत.
हम्म.
जस्ट सी ए फक्त मला वाटलं डिग्री असेल की काय.
हम्म.
पण ज्या वेळेला त्याच्यामध्ये प्रवाह म्हणजे गेलो की ते कोर्स रजिस्ट्रेशन वगैरे केलं की कशा प्रकारे आपल्याला काय काय करायचं आहे, तर क्लासेसला ऑलमोस्ट आयडिया दिली असते की कशा प्रकारे तुमचा सिलेबस असणार आहे, कशा प्रकारे तुम्हाला मेहनत करायची आहे.
हम्म.
जस्ट आपण जी बी कॉमला मेहनत करतो ते तर फक्त टेन पर्सेंट आहे, मग याच्या अजून नव्वद पर्सेंट आपल्याला एक्स्ट्रा करायचं आहे.
बरोबर. हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
तर ती गोष्ट क्लासेसमधून ते समजली की काय आपण जी उडी मारणार आहोत ही काही छोटी नसणार आहे आणि त्यासाठी जो सिलेबस वगैरे असणार आहे की कव्हरेज असणार आहे तर ते सुद्धा मोठं असणार आहे.
बरोबर. हम्म.
आणि ज्या वेळेला जर बघायला गेलो की मराठी मीडियममधून ज्या वेळेला आपण कॉमर्स वगैरे घेतो तर त्यावेळेला ते डिफिकल्ट होतं की कसं आपण करणार किंवा होणार की नाही माझ्या.
हम्म. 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 हम्म.
तर सी एचं सुद्धा सेमच होतं की एवढं मोठं कोर्स चूज तर केले किंवा आपण त्यामध्ये एंट्री तर केली, पण होईल की नाही होईल ही शंका म्हणजे होतीच.
हम्म.
आणि ज्या वेळेला क्लासेस वगैरे गेले कुठेतरी बॅक स्टेपसुद्धा आलेलं माइंडमध्ये की चला म मागे घेऊया वगैरे.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
पण ज्या वेळेला ग्रॅज्युएशनचा रिझल्ट वगैरे लागला तर त्यावेळेला मॅमला भेटायला गेलो जे प्रोफेसर वगैरे, तर त्यांनी एकच सांगितलं की घेतलं असं म्हणजे सोडू नको, की घेतलंय ना ते कम्प्लीट कर, भले थोडं.
लागले. बरोबर. बरोबर. कोणत्या कॉलेजमध्ये होते तुम्ही?
Pragati college arts and commerce.
Pragati कॉलेजमध्ये. आणि मला फक्त एवढं विचारायचं आहे की सीए जास्त होत नाहीत, शंभरातून एखादा किंवा हजारामधून तीन जण. तर तुम्हाला वाटलं होतं का की या हजारामधून किंवा शंभरमधून माझा नंबर येऊ शकतो आणि या डोंबिवलीमधल्या गावातल्या मुलाचा, खोणी गावातल्या मुलाचा नंबर येऊ शकतो, असं स्वप्न तरी वाटलं होतं का?
ॲक्च्युली कसं होतं की प्रिपरेशनसाठी मी होतो की त्या लेवलचीच करायची, कारण की पर्सेंटेज किंवा जो काही रिझल्ट आहे पर्सेंटेज आपण बोलू शकतो की तेवढंच लागणार आहे किंवा एक वन पर्सेंट तर वन पर्सेंट किंवा नाईन पर्सेंट तर नाईन पर्सेंट.
हम्म. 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 बरोबर. बरोबर.
त्या पर्सेंटेजमध्ये मला स्वतःला शिफ्ट करून घ्यायचं आहे की मी जर फेल्युअरमध्ये येत असेल तर मग पासिंग कॅटेगरीमध्ये कसं जाऊ शकतो हे स्वतःचं डिसाईड.
हम्म. हम्म.
त्यासाठी मला मेहनत पहिले तर कॉम्पिटिशन स्वतःचीच होती आणि मग नंतर इतरांशी होती की स्वतःची अभ्यास वगैरे असेल, जे काही स्किल अपडेट करायचं असेल तर मला हीच चान्स होती की इथनंच आता करायचं आहे स्किल वगैरे.
हम्म. इतरांशी. हम्म. करायचंय. अच्छा, मला अजून एक प्रश्न आहे की सीए मध्ये अटेम्प्ट देखील असतात, की किती अटेम्प्ट असतात सीए मध्ये?
अटेम्प्ट तर अनलिमिटेड आहेत सी एमध्ये की जोपर्यंत आपल्याला इच्छा आहे तोपर्यंत देऊ शकतो. बट काही जण असं होतात की नंतर इच्छाशक्ती कमी होत जाते आपले, की जास्त मल्टिपल फेल्युअर वगैरे बघितले, मग त्याच्यानंतर वाटतं की बस झाला आता किंवा करिअर दुसरा सेट वगैरे सिलेक्ट करू शकतो किंवा जे आहे की जॉब वगैरे आपण करूया, कारण की त्यावेळेला सुद्धा इन्कम जनरेशन होत असते चांगली प्रकारे.
हम्म. कमी होते. हा. दुसरं आपण सिलेक्ट केलं पाहिजे. हा. हम्म. करूया. अच्छा. होत. अच्छा.
तर त्याच्यामुळे ते मल्टिपल अटेम्प्ट दिले की हो सगळ्यांना होतच आणि माझंसुद्धा आलंच म्हणजे की आता एक दोन अटेम्प्ट ट्राय करेल आणि त्याच्यानंतर स्टॉप करेल, पण क्लिअर झालं.
अच्छा. नंतर सोडून दिलं म्हणजे, पण त्याच्या आधीच अ, आपल्याला एक चमत्कार बघायला भेटला. तर खूप चांगल्या पद्धतीने दादा सांगतात की त्यांची मेहनत सुद्धा आहे. मला अजून एक प्रश्न आहे की आपले प्रेक्षकांमधील देखील काही जण असतील जे सीए करतायत, सीए ची परीक्षा देत आहेत, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल की सीए चा अभ्यास कसा केला पाहिजे?
अभ्यास तर म्हणजे प्रत्येकाची टेक्निक वेगवेगळी आहे. त्याला आता मी माझी टेक्निक सांगेल तर त्यांना नाही लागू होणार आहे.
हम्म.
अभ्यास करा किंवा इफेक्टिव्ह स्टडी कशी होईल तो आपण प्रयत्न केला पाहिजे की नुसतं फक्त मी पंधरा तास भरतोय तर भरू नका, ती स्टडीमध्ये कसं जाईल.
हम्म. हम्म. हम्म.
पंधरा तास बोलायला भरता पण त्यातनी इफेक्टिव्ह स्टडी किती होते, सहा तास होते, सात तास होते, दहा तास होते, ती ती इफेक्टिव्ह स्टडी प्रयत्न करा की कशी जास्तीत जास्त करू शकतो.
हम्म. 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 बरोबर.
कारण की चोवीस दिवसात तर चोवीस तास ते आपण जास्त किंवा कमी करू शकत नाही.
करू शकत.
त्याचा मला आपल्याला पुरेपूर वापर करता आला पाहिजे. नियोजन मी कसं करतो की सकाळी मला किती स्टडी करायची, संध्याकाळी किती स्टडी करायची, प्रॅक्टिकल कशी करायची, थेअरी किती करायची, तर प्रत टाइम टेबल प्रत्येक गोष्टीचं तर म्हणजे लागेलच.
हम्म. बरोबर. म्हणजे एक टाइम टेबल पाहिजे. अच्छा. पाहिजे. अच्छा. तर खूप चांगल्या पद्धतीने दादांनी आपल्याला सांगितलं की सीए चा अभ्यास कसा केला पाहिजे. तर मी आपला माणूसच्या माध्यमातून जे सीए चे आमचे प्रेक्षक असतील, जे सीए ची परीक्षा करतायत, देतायत, जर काही तुम्हाला मदत लागली तर नक्कीच आपण म्हणू शकतो की दादा आपल्याला मदत करतील फोनच्या माध्यमातून, किंवा तुम्हाला जर संपर्क करायचा तर संपर्क करा आणि खोणी गावात दादांना भेटायला या, तुम्हाला नक्कीच चांगला गायडन्स करतील दादा. माझा अजून एक प्रश्न आहे तुम्हाला की आता जर तुम्ही तरुण पिढी बघितली तर ती नोकरी कर-, करते, व्यवसायाकडे जात नाही किंवा असं प्रोफेशनल असं काही निवडत नाही, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
मी तर प्रत्येकाला आव्हान करेल की वेगवेगळे क्षेत्र निवडा. फक्त माझा मित्र जातो म्हणून मी तिथे चाललो आहे किंवा माझ्या कोणीतरी सांगितलं मग त्याच्यानुसार स्वतःची जे आपण बोलतो की इनर कॉन्फिडन्स काय किंवा काय तुम्ही करू शकता ती गोष्ट ओळखा आणि एक नवीन फील्ड क्रिएट करा पाहिजे तर, किंवा नवीन फील्ड कशी मी एक्सप्लोअर करू शकतो तो प्रयत्न करा.
हम्म. करू शकता. खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं. म्हणजे ते सांगतात की आपण एक प्रोफेशनल असं काहीतरी क-, केलं पाहिजे किंवा व्यवसाय केला पाहिजे. फक्त अजून एक प्रश्न जो माझ्या मनातला आणि प्रेक्षकांच्या मनात देखील असेल की सीए करताना तुम्हाला कोणी जास्त सपोर्ट केला केला किंवा कोणी सपोर्ट केला, तुमच्या मदतीला कोण कोण होते, एवढंच आपल्याला जाणं.
सपोर्ट तर पहिलं म्हणजे की घरातून जो सपोर्ट मिळाला आहे की फेल्युअर असतानाही त्यांनी सपोर्ट केला आहे.
हम्म.
त्याच प्रकारे की मित्रांनी वगैरे ज्या वेळेला एखाद्या वेळेला होतं की एखादी गोष्ट सगळे पार्टी करतात मग तिथे नाही गेल्यानंतर मित्रांमध्ये ती दिसून येते की हा नाही ते प्रत्येक वेळेला नाही ते त्यांनीसुद्धा सपोर्ट केला आणि आता जेव्हा सी ए झाल्यानंतर सगळे प्राऊड होतात.
हम्म. हा, बरोबर.
सो होपसो जी आधी न येण्याचे रिझन्स आता ते ॲडजस्ट झाले असेल सगळ्यांचे.
अच्छा. बरोबर.
त्याचप्रकारे की प्रत्येकाने कळत नकळत म्हणजे खूप जणांनी दिलं आहे की प्रत्येकाचे आता नावं तर आपण नाही घेऊ शकत, प्रत्येकाने सल्ला दिला आहे किंवा कशा प्रकारे असं प्रोफेसर वगैरे झाले किंवा टीचर्स वगैरे झाले, मी इवन मित्र लोकांनी सुद्धा ज्या वेळेला गरज पडली त्यावेळेला ॲडजस्टमेंट वगैरे केली.
घेऊ शकाल, बरोबर. हम्म. हम्म.
प्रत्येकाला म्हणजे प्रत्येकाने सपोर्ट केला म्हणजे मोस्टली.
तर खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं. आता काहीच दिवसावर गुरुपौर्णिमा आली आहे, बरोबर? तर तुम्ही कोणत्या गुरूंचं नाव घ्याल किंवा तुमचे कोण गुरु आहेत जे सीए साठी तुम्हाला म- नेहमी सतत सहकार्य करत होते?
असं तर म्हणजे गुरु तर नाही बोलू शकत, बट ठीक आहे, एक पाथ फाइंडर वगैरे आपण बोलू शकतो की त्यांनी एक रस्ता दाखवला वगैरे.
हम्म.
तर मोस्टली सगळ्यांना चाललं आहे प्लॅन, जे ज्यांनी स्टार्टिंगला मदत केली किंवा कसं करायचं ते सांगितले, प्रत्येकाला भेटण्याचा चालू आहे म्हणजे गुरुपौर्णिमेला.
हम्म. सांगितलं. अच्छा, तर खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी सांगितलं, त्यांची जर्नी सांगितली, त्यांच्या आईने त्यांना कसं सहकार्य केलं, मित्रांचं कसं सहकार्य लाभलं आणि घरातून कसा त्यांना सपोर्ट मिळाला, हे त्यांनी त्यां आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा खूप प्रयत्न चांगला प्रयत्न केलाय. तर आपला माणूसकडून दादांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी आणि ते नक्कीच आपल्याला देखील गायडन्स कर करतील एवढंच मी सांगतो आणि थांबतो. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणं मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा आपला माणूस व्ही एम यूट्यूब चॅनल. त्याला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.